आदाब, जय हिंद. मैं हूं आपका दोस्त शेख जमील. आप देख रहे हैं शब्द की गूंज. शब्द की गूंज में आपका स्वागत है.
पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यां- यांना हे निवेदन सादर आपल्यामार्फत देत आहोत की उन्नीस उन्नीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नांदुरा शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने उपस्थित राहून शोभायात्रा काढण्यात येते. शोभायात्रेच्या रस्त्यावर अनेक धार्मिक स्थळ येत आहेत. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये म्हणून धार्मिक स्थळावर बॅरिकेड, सिटी फुटेज व ड्रोन कॅमेरे लक्ष ठेवून पोलीस बंदोबस्त ठेवण्याबाबतचं आज आपल्याकडे निवेदन देत आहोत.
नेरळ.
एक मिनिट.
आज समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आझाद पठाण यांनी पोलीस स्टेशन नांदुरा येथे शिवजयंती बंदोबस्तला योग्य तो बंदोबस्त देण्यात यावा याबद्दल निवेदन दिलेलं आहे. तरी पोलीस स्टेशन नांदुराकडून योग्य तो बंदोबस्त नेमण्यात येणार आहे. मस्जिदजवळ जास्त मिरवणूक रेंगाळू नये याकरता ते एकशे चौवेचाळीस दोनचा आदेश पारित करण्यात आलेला आहे. जे काही मागच्या वेळी गुन्हेगार होते त्यांना आम्ही एकशे चौवेचाळीस दोननुसार तडीपार करणार आहोत. ते मिरवणूकमध्ये सहभागी होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत. योग्य ठिकाणी जिथे संमिश्र वस्ती आहे तिथे बँड व पथक जास्त थांबणार नाही, मिरवणूक रेंगाळणार नाही याची आम्ही दक्षता घेऊन आहोत. योग्य ठिकाणी बॅरिगेटिंग लावलेली आहे. तसेच ज्या काही बिल्डिंग्स वगैरे आहे मोठमोठ्या तिथे वॉच टॉवर आम्ही हाय बिल्डिंगवर, हाय राईज बिल्डिंगवर वॉच टॉवर नेमण्यात आलेले आहे. तिथे आमचे पोलीस अंमलदार राहतील. तसेच ड्रोन कॅमेरासुद्धा मिरवणूकवर हा सर्वेलन्स करत राहील की उंच बिल्डिंगवर काही आक्षेपार्ह वस्तू राहणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे. आणि जे काही मिरवणूक आयोज आयोजक आहे, आयोजन ज्यांनी केलेलं आहे त्यांनासुद्धा आम्ही मिटिंग त्यांच्यासोबत घेतलेली आहे. कुठलेही आक्षेपार्ह गाणे वाजणार नाही, डी जे वाजणार नाही, आक्षेपार्ह घोषणाबाजी होणार नाही याच्यावर आम्ही त्यांना नोटीस दिलेली आहे आणि मिरवणूक शांतपणे पार पडले जाईल अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. तरी आम्ही योग्य ती उपाययोजना करीत आहोत आणि शांततेमध्ये शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक नांदुरा शहरामध्ये पार पाडली जाईल याची आम्ही योग्य ती दक्षता घेण्या घेत आहोत. योग्य तो बंदोबस्त नियोजन आम्ही केलेलं आहे. तरी सर्व नागरिकांना आमचे आयोजन आमची विनंती आहे की सर्वांनी शांततेने छत्रपती शिवाजी महाराज मिरवणूक पार पाडावी. आपल्या नांदुरा शहरामध्ये सामाजिक एकोपा राहील याची सर्वांनी दक्षता घ्यावी. कुठलंही डीजे, कुठलंही आक्षेपार्ह गाणं वाजणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी आणि शांततेचे आवाहन आम्ही पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन नांदुरा हे सर्व जनतेला करीत आहोत.
हिंदुस्तान समाजवादी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष. आज आम्ही उमाताई बोचरे व समाजवादीचे सर्व कार्यकर्ते व नेते मंडळी आम्ही आज नांदुरा ठाणेदार साहेब यांच्यामार्फत माननीय अ, पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा यांच्या नावाने एक विनंती अर्ज केलेला आहे. त्या विनंती अर्जाची प्रमुख मागणी होती की दिनांक उन्नीस दोन दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी छत्रपती अ, शिवाजी महाराज यांच्या नांदुरा शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहून शोभ यात्रा काढण्यात येते. शोभयात्रेच्या रस्त्यावर अनेक स्थळ धार्मिक स्थळ येत आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये म्हणून धार्मिक स्थळ व ब्रॅकेट व सिटी फुटवेज व दोन कॅमेरे लक्ष ठेवून पोलीस बंदोबस्त ठेवण्याबाबतची आमची मागणी मान्य ठाणेदार साहेबांनी आम्ही निवेदन निवेदनात मागणी केलेली आहे. मागणी महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जयंती वंदित रोजी हजारोच्या संख्येने शिवभक्तांच्या उपस्थित शिवयात्रेची मिरवणूक नांदुरा शहरात मोतीपुरा या भागातून निघत आहे. असे असताना त्या मिरवणूक मार्गाने येणारे सर्व धार्मिक स्थळ, मस्जिद, दर्गा, मंदिरे या मार्गाने त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये किंवा कायदा सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून बंदोबस्त, पोलीस बंदोबस्त व त्याचबरोबर ब्रॅकेट सिटी फुटवेज निघावे म्हणून कॅमेरे लावण्यात व नांदुरा शहरात मागील वर्षी निघालेल्या शिवजयंतीमध्ये काही समाजकंटकांनी धार्मिक स्थळासोबत छेडछाड करून विटंबना केली होती. ती विटंबना झाल्यानंतर नांदुरा शहरामध्ये दंगल घडली होती. त्या दंगलीत झालेल्या अमुष कृत्यामुळे नांदुरा शहरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यात काही निर्दोष लोकांना जेलमध्ये सुद्धा गेले. म्हणून यावर्षी सर्व काही पाहता यावर्षी सुद्धा विटंबना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कायदा व सुव्यवस्था भंग होऊ नये म्हणून समाजवादी पार्टीच्या वतीने आम्ही नांदूर ठाणेदार साहेब यांच्यामार्फत एस पी साहेब यांना मागणी केली की तत्काळ पूर्ण आमच्या मागण्या कटोकट बंदोबस्त ठेवून मागण्या पूर्ण करावी कळकळीची विनंती केलेली आहे. आमच्या मागण्या मान देऊन मान्य ठाणेदार साहेब यांनी आमच्या संपूर्ण मागण्याला यश देत मान्य केलेलं आहे.
आज दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी ठाणेदार साहेब नांदुरा यांना निवेदन देण्यात आले, जे शिवाजी महाराज कार्यक्रमाचे दिनांक एकोणीस दोन रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची नांदुरा शहरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हजारोच्या संख्येने लोक उपस्थित राहून शोभायात्रा काढण्यात येते. शोभायात्रेच्या रस्त्यावर अनेक धार्मिक स्थळ येत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विटंबना होऊ नये म्हणून धार्मिक स्थळ व ब्रॅकेट सिटी फुटेजवर ड्रोन कॅमेऱ्यांनी लक्ष ठेवून पोलीस बंदोबस्त देण्यात यावा, याबाबत आम्ही आज पोलीस स्टेशन नांदुरा हे ठाणेदार साहेबांना निवेदन दिले.